नमस्कार, आज आपण पाहणार आहोत हस्तरेषा ज्योतिष. जसे ज्योतिषशास्त्रामध्ये नवग्रह असतात तसेच आपल्या हातावर देखील नवग्रह असतात. ते कुठं असतात ते आज आपण पाहू आणि त्याचे महत्त्व काय ते देखील आज आपण पाहणार आहोत. तर तर्जनी बोटाच्या खाली जो पर्वत असतो त्याला गुरुचा पर्वत म्हणतात आणि अंगठा आणि तर्जनी पर्वताच्या खाली तर्जनीच्या खाली जो पर्वत आहे त्याच्या खाली मध्यभागी मंगळ पर्वत असतो. तो फुगीर असेल तर तो माणूस जास्त क्रिएटिव्ह असतो, काम वगैरे तो धडाडीने करणारा असतो. तसंच करंगळी आणि हा शुक्राचा पर्वत आहे, त्याच्यामध्ये देखील हा जो उंचवटा आहे याला मंगळाचा पर्वत म्हणतो म्हणतात. हा देखील फुगीर असेल तर अशी माणसं भीत नाहीत कशाला. आणि अशा माणसांशी बोललं कोणी तरी त्यांना आधीचीच काहीतरी ओळख असल्यासारखं जाणवते. तरी तर्जनीच्या खालचा गुरुचा पर्वत, मध्यमेच्या खालचा हा शनीचा पर्वत आणि अनामिकेच्या खालचा हा सूर्याचा पर्वत, करंगळीच्या खालचा हा बुधाचा पर्वत, हा शुक्राचा पर्वत आणि इथं मध्ये मनगटाच्या वर जो थोडा खड्डा दिसतोय तो असतो केतूचा पर्वत. अंगठ्याच्या खाली जो पर्वत असतो त्याला शुक्राचा पर्वत म्हणतात आणि हा खोलगा मध्यभागी असतो हा राहूचा पर्वत म्हणण्यापेक्षा राहूचा राहू आणि केतू यांना फारसे महत्त्व नसते, पण इथून जर एखादी रेषा वर जाणारी असेल आणि ती पातळ असेल तर अचानक व्यक्तीला धनलाभ होतो. कोणत्याही पद्धतीनं लॉटरी, जुगार, सट्टा अशा मार्गाने देखील फायदा होतो. नमस्कार, चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तरी आज आपण बोलणार आहोत हस्तरेषा ज्योतिषविषयी. तर आज आपण आपल्या हातावर प्रमुख तीन रेषा असतात. या बोटांच्या खाली ही रेषा आहे, हिला म्हणतात हृदय रेषा. अंगठ्या शेजारी जी रेषा आहे, अंगठ्याला जे गोलाकार मनगटापर्यंत आलेली जी रेषा आहे ती आयुष्य रेषा आहे. आणि जी त्या दोन्हींच्या मध्ये जी रेषा असते ती जोडलेली असते आयुष्य रेषेला किंवा वेगळी देखील असते. तर वेगळी असेल तर स्वतंत्र विचाराचे व्यक्ती असे असतात.
ते कोणी काही सांगितलं तरी ऐकतात सगळ्यांचं, करतात सगळ्या सगळ्यांचं ऐकून मनाचंच. जर ही रेषा आयुष्य रेषेला जोडलेली नसेल मधली रेषा तर. आणि ही रेषा जितकी लांब तितकी माणसाची बुद्धी ही तीव्र तीक्ष्ण असते आणि बुद्धीने काम करणारे असतात, बुद्धिजीवी असतात अशी लोक. तर खालपासून एखाद्या मणिबंधापासून वरती जाणारी रेषा असते, तिला म्हणतात भाग्यरेषा. ही भाग्यरेषा शनी पर्वतावर जाऊ शकते. शनीचा पर्वत म्हणजे मधलं बोट, गुरुचा पर्वत म्हणजे गुरुचं बोट. हा गुरुचा बोट पहिलं जे आहे ते एक नंबरचं अंगठ्या शेजारचं. किंवा सूर्याच्या बोटाकडं जाणारे असन म्हणजे सूर्याचं बोट म्हणजे करंगळीच्या शेजारचं बोट, आणि बुधाकडं जाणारी म्हणजे बुधाकडं. तर ह्या पर्वतांचे गुण विशेष असतात. गुरुकडं जाणारे जी भाग्यरेषा असते ती वाणीच्या, शिक्षकांच्या, अशा जे गुरु असतात, ज्ञान देतात, त्यांच्या माध्यमातून त्या व्यक्तीला पैसा मिळवून देतात. शनीचं जे बोट आहे, शनी हे म्हणजे धर्म, नीती, अर्थ याचं पर्वत असतो. त्या पर्वताकडे जर गेलेला असेल तर अशा माध्यमातून जमीन, कोळसा, शनी संदर्भात जे पण गोष्टी असतात त्यातून पैसा आणि मानसन्मान व्यक्तीला मिळवून देतो. पण ही रे भाग्यरेषा ही अत्यंत पातळ हवी, जाड अशी नको. जाड भाग्यरेषा असेल तर त्याचा काही उपयोग होत नाही. तर आपण आता बोलणार आहोत सूर्याचं बोट. सूर्याच्या बोटाकडे जाणारी भाग्यरेषा असेल तर असं म्हणजे सूर्य म्हणजे काय असतो तर सगळ्या ग्रहांचा राजा, म्हणजे राजा तुल्य स्थान, म्हणजे सर्वोच्च स्थान मिळवून देणारं हे सूर्याचं बोट आहे. ह्या लोकांना व्यापार, राजनीती अशा पद्धतीने यांना वर्क केलं तर यांना फायदा होतो किंवा शासकीय याच्यातून यांना लाभ मिळतो. आता हे करंगळी खालचा पर्वत आहे बुधाचा पर्वत, तर ह्या पर्वताकडे जाणारी भाग्यरेषा असेल तर अशा व्यक्तींना वाणीच्या संदर्भातून पैसा आणि मानसन्मान मिळतो, धन मिळतं. वाणी बुध ही वाण बुध हा वाणीचा कारक ग्रह आहे. डॉक्टर असं जे यांना बोलून किंवा वकील असे लोक आहेत त्यांना ह्या क्षेत्रात यश मिळते.
आता राहिला शेवटी शुक्राचा पर्वत. शुक्राकडं पण जर झुकलेली अशी भाग्यरेषा असेल, तिकडं डोकं वळत असणारी, तर अशा लोकांना ही लक्झरीशी संदर्भात म्हणजे दागदागिने, कपडे, ऐशोआरामाचे जे वस्तू असतात त्यातून यांना लाभ मिळतो. तर शुक्राचं पर्वत, जे पर्वत उंच असतात, तर असे पर्वत उंच असणारे पर्वत देखील भाग्यरेषा नसेल तर माणसाला यश, मान सन्मान मिळवून देतात. माणसाचा हाताचा रंग हा देखील खूप मायने असतो की तो गुलाबी असावा. गुलाबी हात हा सगळ्यात उत्तम मानला जातो palmistry च्या दृष्टिकोनातून. आणि ह्या पर्वतां भाग्यरेषाच म्हटली जाते तिला देखील. तर मणिबंधापासून बुध पर्वताकडे जी जाणारी भाग्यरेषा असते, म्हणजे हा मणिबंध आहे, मनगट हे मणिबंध असतं इथं, तिथून करंगळीकडे जाणारी जी रेषा असते अशी सरळ, ती निर्दोष असावी, वाकडी तिकडी नसावी, पातळ असावी, काटछाट नसावी, ही देखील भाग्यरेषाच ठरली जाते. तर अशा लोकांना वाणीच्या क्षेत्रात ज्या यश मिळते, म्हणजे यूट्यूबर म्हणा, वाणीच्या क्षेत्रात कोण आहे तर डॉक्टर म्हणा, नर्स म्हणा, वकील म्हणा, अशा क्षेत्रात वकील च्या क्षेत्रामध्ये न्यायाचं म्हणजे हे शनीचं देखील आहे बोट. तर दोन रेषा असणं गरजेचं आहे वकिलाच्या याच्यामध्ये, आणि वाणीचं वकिलाचं काम असतंच. तर असे लोक वकील देखील होतात, जज होतात. तर तुम्हाला माहिती कशी वाटली ते देखील सांगा. आणि गुरुकडं जाणारे जे बोट बोटाकडे जाणारी जी रेषा असते, असे शिक्षक म्हणजे गुरुच्या स्थानी असतात. सगळ्या बोटांची आणि त्यांच्या पर्वतांची काय खासियत असते ते आज आपण पाहिलं. तर भाग्योदय प्राप्त करून देणाऱ्या रेषा आज आपण पाहिल्या आहेत. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करून नक्की कळवा. आणि घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या माहि व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो देखील करा, हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण. थोडक्यात आणि खूप आपण चांगल्या पद्धतीने माहिती पाहिली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि किती कळाली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण कोणत्या ठिकाणाहून माहिती पाहत असाल ते. आणि तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती लगेचच मिळेल. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो केल्यावर देखील चॅनलला सपोर्ट मिळेल.
फॉलो केल्यामुळे तुम्हाला व्हिडिओची माहिती क फॉलो नुसतं म्हणजे सबस्क्राईब केल्यावर बाजूचं घंटीचं बटन दाबल्यावर ऑलवर क्लिक क्लिक केल्यावर तुम्हाला पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती लगेच मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण कुठून व्हिडिओ पाहत आहात ते. तरी धन्यवाद. अगदी थोड्या शब्दात थोडक्यात आणि अगदी योग्य पद्धतीने तुम्हाला माहिती सांगितली आहे हस्तरेषा ज्योतिष. तर तुम्हाला देखील यावरून हस्तरेषा ज्योतिष पाहता येईल. तर तुम्ही देखील ट्राय करू शकता असं. आणि हे तंतोतंत जुळते आणि तुमचं किती तंतोतंत जुळतं आहे हे देखील कळवा कमेंट करून. माहिती तुम्हाला कशी वाटली ते देखील कळवा. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव. धन्यवाद.
हस्तरेषा ज्योतिष आज आपण पाहणार आहोत. आपण पर्वत पाहिले, रेषा पाहिल्या, नवग्रह पाहिले, त्यांचे पर्वत पाहिले. आज बोटांवरून भविष्य पाहूयात. तर अंगठा हा सरळ असेल, असा फुगीर असेल, खालच्या बाजूला जर थोडा बारीक असेल तर असे लोक थोडे घाबरणारे असतात आणि त्यांचा शुक्र जरा वीक असतो. त्यांना काही लोकांच्या हाता अंगठ्यामध्ये अंगठी घातलेली असते त्यांनी, जर त्यांना ज्योतिषचं थोडंफार ज्ञान असेल तर. अंगठ्यावरून संपूर्ण आयुष्य कळते. इथे यवचिन्ह असेल तर अशा व्यक्तीला धनमान सन्मान मिळतो आयुष्यात. आणि अंगठा असा जास्त जाड असेल तर असे लोक स्वतःचंच ऐकत असतात आणि करत असतात. यांना झुकवणं फार कठीण असतं. तोच अंगठा जर असा मागं लावणारा असेल, जास्त झुकणारा असेल, गोल गोलाकार होत असेल तर असे लोक हे कॉम्प्रोमाइज नेचरचे असतात आणि ते जुळवून घेतात परिस्थितीशी आणि व्यक्तींशी. अशा पद्धतीचे लोक असतात. तर करंगळीचं बोट हे हे अनामिकेच्या पहिल्या पर ह्या रेषेच्या वर असेल तर अशा लोकांना देखील पैशाच्या बाबतीत आणि बोलण्याच्या बाबतीत ते कुशल असतात. तसंच करंगळीच्या खाली उभ्या रेषा असतील ते देखील शुक त्यांचं बुधाचं स्ट्रॉंग करतो आणि तो पर्वत देखील उंच असेल. असे लोक बोलण्याच्या कलेमध्ये आणि पैशाच्या बाबतीत संपन्न असतात. तर बोटांवरून जर हे बोट उंच असेल या बोटापेक्षा तर असे लोक हे सूर्यप्रधान नेतृत्व करण्याचं विचार असतात. खिशात जर पन्नास रुपये असतील तर पाच पन्नास हजाराचं business उभं करायला हे मागं पुढं पाहत नाही आणि त्यांना सपोर्ट देखील करतात इतर लोक. तसंच हे जर बोट मोठं असेल तर गुरुचं बोट असतं. असे लोक शिक्षक आणि शिक्षणात फार हुशार असतात असे लोक. त्यांना शिक्षणाच्या माध्यमातून पैसा अर्जन करतात ते आणि गुरुप्रधान असतात असे लोक. त्यांचं गुरुचं बोट उंच असतं. ते दोन्ही बोटं समान असेल तर असे लोक गुरुप्रधान पण असतात, त्यांच्याकडं नॉलेज पण असते आणि जे म्हणतात आपण रिस्क टेकिंग, सूर्याचं बोट असेल समान दोन्ही तर असे देखील असतात. रिस्क सूर्य म्हणजे हा नेतृत्वाचा ग्रह आहे. तर पॉलिटिकल बाबतीत असे लोक यांचं बोट जे उंच असतं त्या अशा क्षेत्रात ते राजनीतीच्या क्षेत्रात त्यांना त्यांचं लक आप ते आजमावू शकतात. तर हा ह्यामधलं बोट आहे हे शनीचं बोट आहे. हे बोट उंचच असतं, पण खूप उंच असेल तर असे लोक खूप शनिप्रधान असतात आणि आपलंच म्हणणं खरं करून दुसऱ्यांना जास्त टॉर्चर करणारे सुद्धा असू शकतात. पण त्यांच्याकडं न्याय हा गुण असतो, शनिप्रधान असतात त्यामुळं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते सबस्क्राईब करून आपण दोन तीन भाग पाहिलेत, त्याच्यामध्ये हे संपूर्ण ज्योतिष आपण आज हस्तरेषेचं तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानुसार तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि इतरही भाग उपयोगी माहिती या चॅनलचे पाहून चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. इंस्टावर, फेसबुकवर फॉलो देखील करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.